समजा तुम्ही म्हणजे पुरुष पुरुष कुठेतरी गर्दीने भरलेल्या जागेवरून आपलं अंग आखडून चालताय, अशी बॅग पोटासमोर धरून असे चालताय तुम्ही. अचानक त्या गर्दीत तुमचा एक तिशी चाळीशीतल्या महिलेला चुकून धक्का लागतोय. तुम्हाला काही कळायच्या आतच तुमच्या कानाखाली एक जोरदार पडते. तुझ्या घरी आई बहिणी नाहीत का? मुलीला धक्का येतोस, लाज नाही वाटत? पुन्हा काही कळायच्या आत त्याच मुलीकडून दुसरी कानाखाली पडते. एवढ्यात आजूबाजूची पुरुष मंडळी जागी होते. काय रे, मुलीची छेड काढतोस? तीच माणसं मग तुम्हाला आई बहिणीवरून शिव्या घालत बेदम मारतात. तुम्हाला काहीच कळत नसतं, फक्त शरीराच्या प्रत्येक भागावर लाथाबुक्क्या पडत असतात. एवढ्यात पोलीस तिथे येतात, तुम्हाला उचलतात. ती महिला अजूनही तुम्हाला शिव्या हसडत असते. अर्धमेल्या अवस्थेत तुम्ही मी काहीच केलं नाही साहेब असं रडत असता, पण तुमचं ऐकलं जात नाही. केस दाखल होते. महिला सांगते की याने मला गर्दीमध्ये घाणेरड्या प्रकारे स्पर्श केला. पुन्हा तुम्हाला पोलीस मारतात. मग तुम्ही तुरुंगात जाता. बातमी न्यूजपर्यंत पोहोचते. तुमच्यासोबत कुटुंबाची नाचक्की होते. सोशल मीडियावर तुम्हाला फाशी देण्याच्या वावड्या उठतात आणि अशा प्रकारे तुम्ही निर्दोष असतानाही दोषी ठरता. तसं तुम्हाला वाटत असेल की असं कुठेही काही घडतं काय, पण अशा कित्येक फॉल्स रेप केसेसमुळे किंवा खोट्या सेक्शुअल हॅरेसमेंटच्या केसेसमुळे हजारो पुरुषांचं आयुष्य बर्बाद झालंय. नाही म्हणजे जे नराधम बलात्कार करतात, लैंगिक अत्याचार करतात, मुलींची छेड काढतात, अब्यूज करतात, त्या सर्वांना कडक शिक्षा काय तर फाशी ही झालीच पाहिजे या मताचा प्रत्येकजण आहेच. पण समाजात असेही काही पुरुष आहेत जे खोट्या केसेसमुळे जेलमध्ये अक्षरशः सडत होते आणि सडत आहेत. आज अशाच एका पुरुषाची गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे. त्याचं नाव आहे Vishnu Tiwari. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. ते एक वाक्य आहे ना, a woman is always innocent until proven guilty and man is always guilty until proven innocent. Vishnu Tiwari असाच इनोसंट होता, पण त्याला आपल्या आयुष्याची वीस वर्ष वीस वर्ष म्हणजे जवळपास अर्ध आयुष्य जेलमध्ये काढावं लागलं. गुन्हा काय तर काहीच नाही. मग जेलमध्ये का गेला तर एका फॉल्स रेप केसमुळे. दोन हजार एकवीसला जेलमधून बाहेर आल्यावर तो म्हणाला होता की वीस वर्ष मी जेलमध्ये होतो, माझं शरीर आता मोडून पडलंय, कुटुंब सोबत नाही, काम करून करून माझे हात बघा कसे झालेत, लग्नसुद्धा झालं नव्हतं. जेलमधून बाहेर आल्यावर मला त्यांच्याकडून सहाशे रुपये मिळाले, म्हणजे जेल प्रशासनाकडून. आत्ता माझ्याकडे फक्त हेच आहे. विष्णू हा मूळचा युपीतल्या सिलावन गावचा. त्यावेळी त्याचं वय होतं तेवीस. जेलमध्ये जाण्याच्या आधी तो शेती आणि बनारसी साड्या बनवण्याचं काम करत होता. त्याचा आई वडील, तीन भाऊ आणि त्यांच्या बायका असं कुटुंब होतं. पण एक दिवस त्याच्यावर बलात्कार केल्याचा आरोप झाला. समाजाने वाळीत टाकलं. शेजारच्याच एका महिलेने विष्णूवर बलात्कार आणि जातीवरून शिव्या देण्याची तक्रार नोंदवली होती. सोळा सप्टेंबर दोन हजार साली त्याला अटक करण्यात आली. इतर आरोपींप्रमाणे तो सुद्धा मी निर्दोष आहे, काहीच केलं नाही असं सांगत होता, पण त्याचं काहीच ऐकलं गेलं नाही. ट्रायल कोर्टने त्याला दोषी ठरवलं आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेली. यानंतर त्याची रवानगी आग्र्याच्या सेंट्रल जेलमध्ये झाली. त्याला आत्तापर्यंत कळलंच नव्हतं की त्याने नेमका गुन्हा तरी काय केलाय. कोर्टाच्या फेऱ्यांमुळे विष्णूंच्या घरच्यांकडचे सर्व पैसे संपून गेलेले होते. तो लोअर कोर्टात दोषी ठरला होता, त्यामुळे हायकोर्टात त्याला अपील करण्याची संधी होती. मात्र खिशात आणि कुटुंबाकडे एक रुपयासुद्धा शिल्लक नसलेला विष्णू काहीच करू शकला नाही. यानंतर त्याचा निर्दोष असतानाही जेलचं भयानक आयुष्य भोगण्याचा प्रवास सुरू झाला होता.
वडील महिन्या महिन्याला भेट घ्यायचे, पण शेवटी तो वडिलांनाही तेच सांगायचा की मी काहीच केलेलं नाहीये. वर्ष उलटली, एक वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष इथे राहून तो आता इथलं जीवन शिकला होता. त्यातच तो जेलमध्ये जेवणसुद्धा बनवायचा. दोन हजार चौदा साली त्याच्या वडिलांना पॅरालिसिसचा झटका आला, पण वडिलांच्या उपचारासाठी पैसे नव्हते. पुढच्या वर्षभरातच त्याच परिस्थितीत त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला. पण विष्णूला त्याची खबरच नव्हती. दर महिन्याला भेटायला येणारे वडील वर्षभर आलेच नाहीत, यामुळे तो आधीच टेन्शनमध्ये होता. वडिलांच्या निधनाच्या सहा महिन्यांनी त्याला एक पत्र येतं. या पत्रात त्याला कळतं की सहा महिन्यापूर्वीच त्याच्या वडिलांचा मृत्यू झालाय. एकीकडे निर्दोष असताना जेलमध्ये आतापर्यंत पंधरा वर्ष काढलीत, त्यात वडिलांचं निधन आणि वडिलांचं निधन ही गोष्ट त्याला आतून खात असते. त्यामुळे तो पॅरोलवर जेल बाहेर येण्याची मागणी जेल प्रशासनाला करतो, पण त्याची ही मागणी मान्य केली जात नाही. पुढची तीन वर्ष त्याला कोणीच भेटायला आलं नव्हतं. या इतक्या वर्षांमध्ये त्याला बेलवर सुद्धा बाहेर सोडलं गेलं नव्हतं. बाहेर काय चाललंय, जग किती बदललंय, भावंड कशी दिसतात, गाव कसं आहे, या सर्वांची त्याला काहीच माहिती नव्हती. दोन हजार अठरा साली त्याचा लहान भाऊ Mahadev Tiwari त्याला भेटायला आला, पण इथे त्याला आणखी एक मोठा शॉक लागला. वडिलांच्या निधनानंतर वर्षभरातच त्याच्या आईचंही निधन झालेलं होतं. ही गोष्ट त्याला तीन वर्षांनी कळली. आणि अजून म्हणजे याच तीन वर्षांमध्ये त्याच्या दोन भावांचाही हार्ट अटॅकने मृत्यू झाला होता. अख्खं कुटुंब संपल्यानंतर काय करावं आणि काय करू नये या गोंधळातच तो होता. एकतर न केलेल्या गुन्ह्यामुळे इतकी वर्ष या नरकात काढली, त्यात आई वडील आणि भावंडांचं शेवटचं दर्शन त्याला करता आलं नाही. आतापर्यंत त्याने आपल्या सुटकेच्या आशा सोडून दिल्या होत्या. पण दोन हजार वीस साली एका जेल अधिकाऱ्याने विष्णूची विचारपूस केली. त्याची वागणूक, त्याचं वर्तन, त्याचं सगळंच चांगलं असल्याने त्या जेल अधिकाऱ्याने त्याच्या फाईल्स वर काढल्या आणि त्याच्या फाईल्स बघून आता जेल अधिकाऱ्यांना सुद्धा शॉक लागला. विष्णूची खडानखडा माहिती गोळा केल्यावर त्या अधिकाऱ्याने ती सर्व माहिती स्टेट लीगल ऑथॉरिटी सर्व्हिसकडे पाठवून दिली. यानंतर ही ऑथॉरिटी विष्णूच्या केसमध्ये दखल घ्यायला लागली. यानंतर ही केस इलाहाबाद हायकोर्टात पोहोचली, जिथे यावर सुनावणी सुरू झाली. मात्र संपूर्ण प्रकरणातच अनेक त्रुटी आहेत असं कोर्टाला आढळलं. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट त्यांना दिसून येते ती म्हणजे दोन हजार साली ज्या तारखेला संबंधित महिला विष्णू विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गेली होती तेव्हा त्या दिवशी कोणत्याही एफ आय आरची नोंद झाली नव्हती. याच्या व्यतिरिक्त एफ आय आर दोन तीन दिवसांनी केलेलं होतं. त्यातच असंही दिसून आलं की एफ आय आर त्या महिलेने नाही तर त्या महिलेच्या पतीने आणि सासऱ्याने नोंदवलं होतं. अजून एक गोष्ट त्यांना सापडते की स्थानिक कोर्टात पोलिसांनी विष्णूच्या विरोधात एकही पुरावा सादर केला नव्हता. त्यातच महिलेच्या मेडिकल रिपोर्टमध्ये बलात्कार केल्यासारखं काहीच आढळलं नव्हतं. मेडिकल रिपोर्टमध्ये हे सुद्धा होतं की त्या महिलेसोबत जबरदस्ती सेक्स केल्याचाही कोणता पुरावा नव्हता. महिलेला कोणत्याही इंजरी सुद्धा नव्हत्या. तक्रार नोंदवताना मात्र अनुसूचित जातीच्या महिलेवर बलात्कार केल्याचा, धमकी दिल्याचा, लैंगिक शोषण केल्याचा गुन्हा विष्णूवर दाखल करण्यात आला होता. पण तरी फक्त चार्जशीटच्या आधारे त्याला शिक्षा सुनावण्यात आली आणि वीस वर्ष तो जेलमध्ये सडत राहिला. अखेर अलाहाबाद हायकोर्टाने सगळ्या गोष्टींची तपासणी करून विष्णू निर्दोष आहे असा निकाल दिला. शेवटी जवळपास वीस वर्षांनी म्हणजे दोन हजार एकवीस साली तो जेलमधून बाहेर आला. तो बाहेर आला पण त्याचं स्वतःचं असं आता काहीच राहिलं नव्हतं. पोलीस, कोर्ट कचेरी, जेल यांच्या पायी त्याने कुटुंब, पैसे आणि इज्जत देखील गमावली होती.
आता तुमच्या डोक्यात आणखी एक प्रश्न आला असेल की यात दोषी कोण? तर दोन हजार साली विष्णू आणि त्याच्या कुटुंबियांमध्ये जमिनीवरून वाद सुरू होता. दुसऱ्या कुटुंबाला चांगला पॉलिटिकल बॅकअप होता, त्यामुळे त्या कुटुंबातील एका महिलेने विष्णूवर खोटे बलात्काराचे आरोप केले आणि ती ललितपूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवायला गेली. पण त्या दिवशी तिची तक्रार नोंदवली गेली नाही. त्यामुळे तिच्या नवऱ्याने आणि सासऱ्याने स्थानिक राजकीय नेत्यांचा लवाजमा पोलीस स्टेशनमध्ये नेऊन विष्णूवर जबरदस्ती एफ आय आर नोंदवून घेतली. पोलिसांवर प्रेशर टाकला गेला आणि त्याला खोट्या बलात्काराच्या प्रकरणात दोषी ठरवण्यात आलं. महत्त्वाचे म्हणजे यामध्ये एस सी एस टी ॲक्टचाही गैरवापर करण्यात आला. पण अखेर सत्य वीस वर्षांनी सर्वांसमोर आलं. असं कितीतरी विष्णू आज अशाच खोट्या केसेसमध्ये अडकून जेलमध्ये सडत आहेत. समाजाने कधीतरी त्यांचाही विचार करावा आणि त्यांच्याही हक्कांसाठी बोलावं इतकंच. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.